पुढची बातमी पाहूया. पुढची बातमी नवी मुंबईतून आहे. नवी मुंबईमध्ये हेड कॉन्स्टेबलचा खून करण्यात आलेला आहे. रबाळे ते घणसोली रेल्वे स्थानकादरम्यानची ही घटना आहे. हेड कॉन्स्टेबलला चालत्या लोकलमधून चालत्या लोकल समोर फेकण्यात आलेला आहे. हेड कॉन्स्टेबल विजय चव्हाणांचा गळा आवळून खून करण्यात आलेला आहे. दोन जणांनी इथं धावत्या लोकल समोर हा खून केला. वाशी रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खून करणाऱ्यांचा तपास सुरू आहे. पनवेल पनवेल रेल्वे पोलीस ठाण्याच्या मध्ये हेड कॉन्स्टेबल पदावर कार्यरत असलेल्या विजय चव्हाण यांचा रबाळे ते घणसोली रेल्वे स्थानकादरम्यान धावत्या लोकल समोर दोघांनी गळा आवळून खून केला आहे. ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या प्रकरणामध्ये दोन्ही मारेकऱ्यांविरोधात वाशी रेल्वे पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्यांचा शोध सुरू करण्यात आलेला आहे. मयत विजय चव्हाण हे घणसोली येथे राहत होते. हेड कॉन्स्टेबल विजय चव्हाण यांना बुधवारी पहाटे पाचच्या सुमारास रबाळे ते घणसोली रेल्वे स्थानकादरम्यान ठाण्याहून वाशीकडे जाणाऱ्या लोकलसमोर दोघांनी ढकलून दिले. याबाबत मोटरमॅननं लोहमार्ग पोलिसांना माहिती देताच रेल्वे पोलीस घटनास्थळी पोहोचले. यावेळी सदर घटनेतील मृत पनवेल रेल्वे पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल विजय चव्हाण असल्याची माहिती समोर आली. वाशी रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये आता या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. हेड हेड कॉन्स्टेबलचाच इथं खून करण्यात आलेला आहे. नवी मुंबईमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी साहिल रेळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. साहिल, काय हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि काय कारवाई करण्यात आली आहे?
निश्चितच श्रेयस, एका हेड कॉन्स्टेबलचा खून करून चालत्या लोकल समोर फेकून दिल्याची एक घटना, एक धक्कादायक घटना समोर येते. या प्रकरणी वाशी रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हम्म
तर पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये हेड कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत असणारे विजय चव्हाण यांचा रबाळे ते घणसोली रेल्वे स्टेशनच्या दरम्यान एका धावत्या लोकल समोर दोघांनी गळा आवळून खून केलाय.
हम्म
या प्रकरणी दोन्ही या मारेकऱ्यांविरुद्ध वाशी रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचा शोध देखील सुरू करण्यात आलाय.
मात्र हे कोणत्या कारणातून हत्या करण्यात आली, कोणत्या कारणाचं खून करण्यात आला, काही समजलंय का?
तर मय याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. अद्याप तरी याबाबत कोणतं कारण मात्र समोर येत नाहीये. तर हेड कॉन्स्टेबल विजय चव्हाण या या गोष्टीचा आपण जर घटनाक्रम पाहिला तर बुधवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास रबाळे ते घणसोली या रेल्वे स्थानकादरम्यान ठाण्याहून वाशीकडे जाणाऱ्या लोकल समोर या दोघांनी मात्र त्या विजय चव्हाण यांना ढकलून दिल्याचं समजतंय. आणि याबाबत मोटरमनने लोहमार्ग पोलिसांना माहिती देताच रेल्वे पोलीस या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आणि या घटनेचा पोलिसांकडून सविस्तर तपास सुरू केला सुरू केला करण्यात आलाय.
हम्म हम्म
तर आता या तपासाअंती कोणती कारणं समोर येतात याबाबत देखील आता हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
जी जी धन्यवाद साहिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.